आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून कुरुंदवाड आगाराच्या ताफ्यात पाच नवीन बसेस दाखल कुरुंदवाड आगार जयसिंगपूर येथे महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या ताफ्यात आमदार राजेंद्र पाटील यांच्या माध्यमातून अत्याधुनिक बी एस सहा मानांकन प्राप्त पाच नवीन बसेस दाखल झाले आहेत नुकतेच या बसेसचे पूजन जयसिंगपूर येथील बस स्थानकामध्ये आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी बोलताना आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर म्हणाले कृंदवाड आगार व परिसरातील प्रवाशांची सततची वाढती गरज लक्षात घेऊन या भागाला अधिकाधिक वाहतूक सुविधा उपलब्ध करून देणे हे माझे प्राधान्य आहे यापूर्वी माझ्या प्रयत्नातून पंधरा नवीन बसेस आगाराला मिळाल्या होत्या आता आणखी पाच बसेस दाखल झाल्यामुळे एकूण वीस बसेस प्रवाशांच्या सेवेसाठी उपलब्ध झाल्या आहेत त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना सुरक्षित वेगवान आणि आरामदायी प्रवासाची सुविधा मिळणार आहे राज्य परिवहन महामंडळाच्या सेवेतून ग्रामीण भागातील शेतकरी कामगार विद्यार्थी महिला व ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळतो त्यामुळे या सेवा अधिक सक्षम व सोयीस्कर होण्यासाठी सातत्याने प्रयत्नशील राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी दिले नवीन दाखल झालेल्या या बी एस सहा बसेस आधुनिक तंत्रज्ञानयुक्त असून कमी प्रदूषण करणाऱ्या व अधिक इंधन कार्यक्षम आहेत त्यामुळे पर्यावरणपूरक प्रवाशाबरोबरच प्रवाशांना प्रवासाबरोबरच प्रवाशांना अधिक आरामदायी अनुभव मिळणार आहे या बसेस कुरुंदवाडा आगारातून विविध मार्गावर धावणार असून तालुक्यातील तसेच जिल्ह्यातील प्रवाशांची गैरसोय दूर होणार आहे सदरच्या बसेस मिळाल्याबद्दल आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांचे विशेष आभार मानले आहेत या उद्घाटन सोहळ्यात आघार प्रमुख नामदेव पतंगे माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे माजी नगरसेवक बजरंग खामकर पराग पाटील अर्जुन देशमुख अप्पासो खामकर दादा पाटील चिंचवडकर रजनीकांत कांबळे अमोल शिंदे संभाजी कोळी विनायक गायकवाड विनायक खाडे सचिन डोंगरे सागर माने बबन यादव अशोक माळगे सूरज भोसले निवास वडर प्रभाकर चौगले आनंदा खाडे रमेश धंगेकर इम्रान शेख यांच्यासह आगार कर्मचारी व जयसिंगपूर परिसरातील प्रवासी मोठ्या संख्येने उपस्थित होते